नमस्कार, तर आज आपण झटपट अशी मिसल बघूया. त्यासाठी आधी तर आपण मटकी बॉईल करून घ्यायचे. त्यासाठी भरपूर कांदा लागेल, कढीपत्ता लागेल आणि माझा घरगुती मसाला, धनापूड, मीठ, गरम मसाला मी एव्हरेस्टच घेतलेला आहे आणि हळद. आणि तुमची मसाला जर असा कलरचा नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर यूज करू शकता. टॅमॅटो प्युरी लागेल आणि इकडे तुम्ही बघू शकता चिंच आणि गुळचं पाणी बनवायला लागेल आणि आला लसणाची पेस्ट, एवढं असं सामान लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता आपण ॲड करून मस्त असा परतवून घेऊया. आपला कांदा परतते तोपर्यंत आलं लसणाची पेस्ट पण घालून शिजवून पण त्याच्यामध्ये टॅमॅटोची प्युरी घालून ती पण शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता कांदा, टॅमॅटो, आलं लसणाची पेस्ट तेल सुटेपर्यंत शिजलाय, तर त्याच्यामध्ये आपण हळद, मसाला, धनापूड आणि गरम मसाला घालून घ्यायचा, मिक्स करायचा आणि हा पण तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आणि तेल थोडंसं जास्त घालायचं मिसळला. तुम्ही बघू शकता मसाला मस्त रेडी झाला आहे. त्याच्यामध्ये आपण बॉईल केलेले मटकी घालून घेऊ आणि लगेच त्याच्यामध्ये चिंच आणि गुळचं पाणी घालायचं आणि आता दहा मिनिटं शिजवून द्यायचे. तुम्ही आता बघू शकता आपण नुसते मटकी घातल्याबरोबर आपल्या रशाला तडीकेवरी भारी आली. आता दहा मिनिटं शिजून देऊया, नंतर मग तुम्हाला दाखवते. मटकी मस्त आपली शिजून झाली, त्याच्यावरती आपण कोथिंबीर घालूया आणि तडी बघू शकता तुम्ही. आता तुम्ही बघू शकता झटपट पण खायला एक नंबर अशी आपली मिसळ रेडी आहे. तर चला ताटामध्ये वाढून घेऊया आणि मस्त अशी प्लेट रेडी केली आहे मी. तर चला मिसल पाव खाऊया. जर तुम्हाला ही माझी मिसल पावची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, कारण की तुमच्यासाठी झटपट अशी मिसल मी तडीवाज तयार केलेली आहे.